Jalna तालुक्यात अतिवृष्टीमुळे पिकांचे मोठे नुकसान, शेतकऱ्यांकडून तात्काळ पंचनाम्याची मागणी. सरपंच विजय लहाने यांनी शिष्टमंडळासह घेतली तहसीलदारांची भेट. जालना तालुक्यात गेल्या काही दिवसापासून झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणावर नुकसान झालं आहे. तालुक्यातील माळशेंद्रा, माळेगाव, वंजार उमरत, गोंदेगाव, पिंपळगाव, तांदुळवाडी, घाणेवाडी, गुंडेवाडी, वाघरूर जहागीर आणि वानुळ या गावांमध्ये खरीप पिकांची मोठ्या प्रमाणावर नासाडी झाली आहे. पावसाच्या पाण्यामुळे शेतीमध्ये पाणी साचून शेतकरी हवालदिल झाले आहेत. या पार्श्वभूमीवर आज दिनांक एकोणावीस मंगळवारी रोजी दुपारी चार वाजेच्या सुमारास प्रभावित शेतकऱ्यांनी तहसीलदार यांच्याकडे लेखी निवेदने सादर करून तात्काळ पंचनामे करण्याची मागणी केली आहे. निवेदनात नमूद करण्यात आलं आहे की अतिवृष्टीमुळे पिकासोबतच शेतीमालाचे देखील प्रचंड नुकसान झालं आहे. त्यामुळे शेतकऱ्यांची दैना झाली असून शासनामार्फत त्वरित पंचनामे करून मदत मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की नुकसानीची भरपाई वेळेवर न मिळाल्यास पुढील हंगाम करणे कठीण होईल. त्यामुळे प्रशासनाने तातडीने उपाययोजना करावी अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. यावेळी माळशेंद्रा गावचे सरपंच विजय नामदेव लहाने, उपसरपंच शिवाजी जाधव, तंटामुक्ती अध्यक्ष त्र्यंबक बोडखे, ग्रामपंचायत सदस्य बाबासाहेब जाधव, अंकुश गाडेकर, रामनाथ वाघ, पंढरीनाथ वाघ, विक्रम जाधव, पुंजाराम खरात, बळीराम जाधव, साळुबा लोखंडे, काकासाहेब खिल्लारे आदींची उपस्थिती होती.
आज आम्ही तहसीलदार कार्यालयामध्ये तहसील कार्यालयामध्ये येऊन तहसीलदाराला आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की अतिवृष्टी वाघरा सर्कलमध्ये मोठ्या प्रमाणात ढगफुटी झालेली आहे आणि पाच ते सहा गावामध्ये मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणावर नुकसान झालेली आहे. नुकसानीचे पंचनामे करण्यासाठी आम्ही तलाट्याला वारंवार कॉल केले, पण तलाट्याला अद्याप त्या सर्कलमध्ये तलाठी मंडळ अधिकारी काही पंचनामा करायला आले नाही. त्यामुळे आम्ही आज तहसीलदार का मॅडमला भेटण्यासाठी आलो होतो. मॅडम दौऱ्यावर असल्या कारणाने नायब तहसीलदार साहेबांनी आमचं निवेदन या ठिकाणी स्वीकारलेलं आहे आणि त्यांनी आम्हाला सांगितलं या दोन दिवसामध्ये तुमचे संपूर्ण पंचनामे करू. आमचं त्याला अल्टिमेटच आहे, दोन दिवसात तुम्ही पंचनामे करा, नाही तर आम्ही सगळे शेतकरी लेकरं बाळ सोबत या तहसील कार्यालयामध्ये येऊन बसणार आहे. कारण की शेतकऱ्याच्या तुम्हाला मी आता व्हिडिओ देतो, शेतकऱ्याच्या शेतामध्ये टोंगळ्या इतकाला पाणी त्या ठिकाणावर जमा झालेलं आहे. शेतकऱ्याच्या घरामध्ये सुद्धा पाणी गेलेलं आहे. शेतकऱ्याच्या गोठे, जनावर, बकऱ्या, शेळ्या सुद्धा त्या ठिकाणी मेलेल्या आहे.
नुकसान दुसरं काय झालं?
हा, नुकसान शेतकऱ्याचा सगळं माल शंभर टक्के नुकसान झालेलं आहे.
नुकसान काय झालेलं आहे?
पराठ्यामध्ये पाणी आहे, सोयाबीनमध्ये पाणी आहे, शेतकऱ्याच्या मावे, मिरच्या, वांगे त्याच्यावर नुकसान झालेली आहे. त्यांची मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे. आमचं तहसीलदार मॅडम जसं नांदेडला झालं का तसेच प्रकारे येथे ढगफुटी झालेली आहे. पण प्रशासकाचं लक्ष नसल्या कारणाने त्या ठिकाणी कोणी बघितलं नाही आणि आमचं गाव दूर असल्यामुळे आमचे पाच सहा गाव आहे, त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात नुकसान झालेली आहे.
काय नाव आपलं?
विजय लहाने.
अ, साहेब, हे आमचे शेतकऱ्याचे लय पण अ, नुकसान झाल्यात. ढगफुटी झाली, कमरा इतकाला पाणी पाठ येऊन मा एरीवर तर आज बी माझ्याजवळ हिडो आहे, त्याच्यावर मा एरीवर पाणी दोन फूट आहे. पहाटी पूर्ण झाकली, पूर्ण नुकसान व्हायलंय. आता त्याला मी सकाळी फोन केला, उजू कुर्सी शौकला फोन केला, हा पाहून घेऊ का काय करू असे म्हणते बाबा, कोण याचा पत्ता नाही. आमचं हे शासन काही आमचा निर्णय लावा, आमचे लेकरं बाळ घेऊन सगळं सगळ्या बायका पोरं रडायला लागलो. बारा महिने कष्ट करून सगळे आम्ही बॉबलाच काम आहे आम्हाला आता.
काय नाव आपलं?
पुंजाराम राजाराम खरात.